स्वर्गीय आमदार डॉ आप्पासाहेब उर्फ सा रे पाटील हायस्कूल जांभळी दहावीचा निकाल 98%. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने घेण्यात आलेल्या दहावीच्या परीक्षेचा आप्पासाहेब उर्फ सा रे पाटील हायस्कूल जांभळीचा निकाल 98.5% लागला असून परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा जांभळी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष उद्यान पंडित गणपतराव पाटील यांनी पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक श्रीकांत वाघ सर व दहावीचे वर्गशिक्षक मोहन कांबळे सर यांचाही सत्कार करण्यात आला. उत्तीर्ण विद्यार्थी पुढील प्रमाणे: कुमारी नयन दिलीप शिंदे 91.60%, आर्यन पांडुरंग यादव 90.60%, स्नेहल उदय हसुरे 88.60%, विषम रमेश माने 88.60%, देवयानी संदीप मोरे 88.60% व वरदराज रानोजी तासगाव 88%, समीक्षा संदीप पाटील 87%.
या शाळेमधील रचनेमध्ये कारण दोन शाळा आपल्या इथल्या आहेत.
इतर इत्यादी विद्यार्थी उत्तीर्ण झालेले असून सर्व विद्यार्थ्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले.
आता दोन शाळामध्ये ग्रामीण भागामध्ये असून सुद्धा 141 मुलं मुलाबाबतची आणि 141 मुलांचा निकाल व्यवस्थित.
यावेळी जांभळी स्कूलमधील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. समाजकारण न्यूजसाठी जांभळीहून सृष्टी भोपळे.